नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा study with Guru या आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर सर्वांना कल्पना असेल, नवी मुंबई महानगरपालिकेच्या परीक्षा या ठिकाणी 15 जुलैपासून सुरू होत आहेत. ज्यांनी कोणी हॉल तिकीट डाउनलोड केले नसतील तर करून घ्या, काही डाऊट येत असतील तर विचारून घ्या. बट जे काही एक्झाम डेट आहेत, जो काही एक्झाम सेंटर आहे तो आत्ताच कन्फर्म घेऊन त्या ठिकाणी जाण्यासाठी जी काही सोयीसुविधा आहे त्या पद्धतीची लावून घ्या आतापासून. परत परीक्षेच्या समोर समोर किंवा एक दिवस अगोदर मी पाहीन या गोंधळात जर असाल तर तुम्हाला अडचण होऊ शकते. ही एक सतर्कता आहे, त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या. तर दररोजच्याप्रमाणे आजसुद्धा आपण या ठिकाणी जे काही आवश्यक असलेले तांत्रिक प्रश्न संभाव्य असे सोडवणार आहोत, पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि अशाच पद्धतीचे टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्व पद्धतीचे MCQ आहेत माझ्याकडे. इथं परिपूर्ण सगळं कव्हर होणं अशक्य आहे, त्याच्यामुळे PDFद्वारे सुद्धा स्टडी मटेरियल मिळतं. हे स्टडी मटेरियल पेड आहे, बट परवडेल अशी फी आहे, त्यामुळे एक वेळा व्हिजिट करा. तर आजचा हा 31वा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न काय म्हणतो, मांटुक्स नावाची जी काही टेस्ट असते ती कोणत्या रोगनिदानासाठी वापरली जाते किंवा डॅश ही रोगनिदानासाठी वापरतात. तर मांटुक्स नावाची जी काही टेस्ट असते ना, तर ती टेस्ट जी आहे ती क्षयरोग किंवा TB या रोगासाठी वापरली जाते. आता ही टेस्ट नेमकं काय करतात, तर एक पद्धतीचं PPD असतं, त्याला काय केलं जातं, त्वचेखाली टोचलं जातं आणि टोचल्यानंतर जे काही 48 ते 72 तासामध्ये जो त्वचेवर रंग येतो तर त्यावरून ते क्षयरोग आहे किंवा नाही हे ठरविलं जातं. एक नॉर्मल सांगतोय, लिहून घ्या वाटल्यास. ओके, परत अजून सांगायला गेलं आता हे मस्तिष्कदाह याच्यासाठी काही टेस्ट वगैरे नाही, याची लक्षणं वगैरे दिसतात त्याच्यावरून ओळखलं जातं. तर हे जे आहे ते याला इंग्रजीमध्ये वगैरे कधी काय म्हणतात असा प्रश्न वगैरे तुम्हाला दिसेल, तर लिहून घ्या वाटल्यास, लिहून दिलंय, एन्सेफलायटिस या नावानं त्याला ओळखलं जातं. ओके, परत धनुर्वात संदर्भात कोणतीही टेस्ट नाही आहे, तेही लक्षात ठेवा. परत राहिला प्रश्न हेपॅटायटिस, सॉरी हे जे आहे ते हे कसं ओळखतात, तर हे रक्ताची चाचणी वगैरे करून ते ओळखलं जाणारं रोग आहे. परत साधारणतः मुलाची पुढची टाळू डॅश महिन्यात भरते, तर साधारणपणे मुलांची जी काही पुढची टाळू असते ती स्पेशली करून 18 महिन्यामध्ये त्या ठिकाणी भरत असते. जे काही वजन आदर्श वजन असतं ते 2.5 kg ते परिपूर्ण भरलेल्या मुलाचं किंवा पूर्णतः जे काही दिवस कंप्लीट झाल्यानंतर मूल जन्माला येतं त्याचं एक आदर्श वजन या पद्धतीचं असतं मानतात. त्यानंतर या वजनाच्या दुप्पट वजन 6 महिन्यात आणि एका वर्षामध्ये तिप्पट वजन अशा पद्धतीनं हे वजन वाढत असतं या मुलाचं, हेही लक्षात ठेवा. आणि जे काही आवश्यक असलेले जसं की या मुलाची स्थिती जाणून घेण्यासाठी अपगार स्कोर त्या ठिकाणी चेक केला जातो. त्यानंतर त्याला जवळपास अर्ध्या तासामध्ये स्तनपान वगैरे दिलं जातं, हेही लक्षात ठेवा. जे काही आवश्यक असतील ते सगळे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेत. परत इंडियन मेंटल हेल्थ ॲक्ट जो आहे तो 1987ला या ठिकाणी लागू झाला. संपूर्ण भारतात जर म्हणायला गेलं ना तर 1993ला संपूर्ण देशात लागू झालेला हा ॲक्ट आहे. जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ॲक्ट आहेत ते सुद्धा पाठ करा. जरी सिलेबसला अनुसरून जे काही आवश्यक असतील ते सगळे पाठ करा. परत मिक्सो व्हायरस विषाणूमुळे कोणता आजार होतो? तर मिक्सो व्हायरसमुळे होणारा जो काही आजार आहे तो कोणता आहे? तर हा जो आहे गालगुंड नावाचा हा जो आजार आहे तो या व्हायरसमुळे होतो किंवा याला मिक्सो व्हायरसला पॅरोमिक्सो या नावानं सुद्धा ओळखतात बरं. त्यामुळे परत अजून कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. परत सांगायला गेलं तर गोवर हा जो रोग आहे तो स्पेशली करून मॉर्बिली, थोडं प्रोनाऊन्सिएशन इग्नोर करा, मॉर्बिली व्हायरस याच्यामुळं या ठिकाणी होतो व्हायरस विषाणू. ओके, मॉर्बिली व्हायरस होमोनिस म्हटलास तरी चालेल. परत रुबेला नावाचा हा एक पद्धतीचा स्वतः विषाणू आहे जो काय करतो, जर्मन मिझल नावाचा रोग या व्हायरसमुळे होतो. ओके, मिझल हा, हे सुद्धा लक्षात ठेवा. परत इन्फ्लुएन्झा सांगायला गेलं तर हा जो आहे तो विषाणू एक पद्धतीचा आहे, विषाणूजन्य रोग जो की पशुपक्षामध्ये आढळत असतो, हा तुम्हाला माहीत असेल. परत मानवी रक्तातील संपूर्ण बिलिरुबिन, माझ्या मते हा प्रश्न झाला आहे, तर 0.1 ते 1.0 मिलीग्राम एवढं प्रति 100 mlला असतं. आता हे बिलिरुबिन म्हणजे काय, तर RBCचं जे काही विघटन होतं ना, RBCचं विघटन, तर या RBCच्या विघटन प्रक्रियेमध्ये जो काही एक पिवळ्या पद्धतीचं द्रव्य वगैरे असतं ते निर्माण होतं, त्यालाच बिलिरुबिन म्हणतात आणि ते नंतर ते शरीराच्या बाहेर वगैरे पडतं. ओके, तर नोट डाऊन करून घ्या जे काही आवश्यक असलेले आहेत ते तर या ठिकाणी सांगत आहे. परत स्पेशली जे काही रक्तातलं आपण काय म्हणतो वेगवेगळं, जसं की RBCचं प्रमाण आहे ते 4.5 ते 5.5 दशलक्ष जे आहे ते प्रति घन मिलीमीटरमध्ये असतं. ओके, परत चिंताजनक अपगार स्कोर डॅशच्या खाली, तर चिंताजनक अपगार स्कोर 3च्या जर खाली असेल तर तो अतितीव्र याच्यामध्ये असतो तो बालक जो काही. आणि आत्ताच सांगितले की अपगार स्कोर कशासाठी करतात. परत क्षारयुक्त पाणी डॅश हे असलेल्या रोग्यास देतात, तर क्षारयुक्त पाणी जे आहे ते हगवणीचा त्रास किंवा ज्या कोणाला अतिसार असेल तर तशा व्यक्तीला त्या ठिकाणी दिला जातो. त्यासोबत परत निर्जलीकरणाच्या प्रक्रियेमध्ये निर्जलीकरणाची कमतरता वगैरे जर असेल तरी तशा रुग्णाला त्या ठिकाणी दिलं जातं. परत चेहऱ्याची हाडे किती असतात, तर चेहऱ्यामध्ये जे आहे ते 14 प्रकारची वेगवेगळी हाडे असतात.
कानामध्ये जर पाहायला गेलं तर 3 प्रकारची हाडे असतात. परत हातामध्ये बघायला गेलं, हे सांगतोय कॉमन कॉमन लिहून घ्या वाटल्यास, 27 प्रकारची आणि पायामध्ये जे आहे ते 26 असतात. ओके, अशा पद्धतीनं हाडांची रचना वगैरे आहे. सर्वात लहान हाड कानामध्ये असतं, सर्वात मोठं हाड मांडीत असतं. ओके, हे सगळं लिहून घ्या, सांगितलंय. रक्ताच्या एका घन मिलीमीटरमध्ये साधारणतः हे जे आहे ते 4500 ते जवळपास 11,000 एवढ्या प्रमाणात ते तांबड्या पेशा असतात. हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. हां, परत आता शेवटचा प्रश्न कमेंट करून द्या. आणि आज थोडं काय जेवढं आहे तेवढं प्रोव्हाइड करून दिले. सोपे होते प्रश्न, त्याच्यामुळे जास्त एक्सप्लेनेशन आवश्यक नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ जरी छोटा असला तरी महत्त्वपूर्ण आहे. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या. आणि जमलं तर रात्री आजच्या तारखेला 9 वाजता लाईव्ह येऊयात. जे काही आवश्यक असलेले नॉन तांत्रिकचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी कव्हर करूयात. आणि आत्तापर्यंत जर बघितलं असाल तर तुम्हाला एक चांगली संधी म्हणजेच काय, आम्ही एक नवीन स्टडी मटेरियल काढलेलं आहे ANMसाठी तांत्रिकचे. ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून घेऊन ते माझ्याकडून मिळवून घ्या. धन्यवाद.